नमस्कार, मी शोभना, Gruhini's kitchen मध्ये आपलं स्वागत आहे.
आता आपण सांबार मसाला बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी दोन चमचे उडदाची डाळ घेतलेली आहे. मी हा चमचा वापरलेला आहे छोटा. दोन चमचे तूर डाळ आहे, सॉरी ते दोन चमचे चणा डाळ होती आणि ही एक चमचा तूर डाळ आहे. या डाळी आपण छान मंद आचेवर भाजून घेऊया. थोडंसंच भाजायचं आहे, लालसर करायचं नाही आहे. आता हे आपण काढून घेणार आहोत. पाव चमचा मेथी म्हणजे मेथीचे दाणे आहेत. पाव चमचा मोहरी आहे, तो एकच चमचा वापरलेला आहे सर्व याला. पाव चमचे काळी मिरी, काळी मिरी जवळजवळ आठ दहा घ्या. हे भाजलेले आहे, आता आपण काढून घेऊया. चार चमचे धणे, दोन चमचे जिरे, थोडंसं भाजून घेऊया, परतवून घेऊया थोडंसं. ह्याच्यातच थोडंसं हिंग आणि पाव चमचा हळद. हे काढून घेऊया. दोन कांड्या कढीपत्ता पाने आहेत. आणि आठ दहा लाल मिरच्या या पण आपण परतवून घेणार आहोत. तू ते तुम्ही इथे साध्या लवंगी मिरच्यासुद्धा घेऊ शकता. मी काश्मीरी मिरच्या घेतलेल्या आहेत. हे सगळं आपण ड्राय भाजून घेतलेलं आहे, याच्यामध्ये अजिबात तेल वगैरे घातलेलं नाही आहे. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत, म्हणजे बारीक करून घेणार आहोत गार झाल्यानंतर. आपला सांबार मसाला तयार झालेला आहे, बघू शकता. छान खमंग असा वास सुटलेला आहे. आणि तुम्ही कमी कमीच बनवून ठेवा, म्हणजे ताजं ताजं छान लागतो तो मसाला. जास्त दिवस बनवून ठेवू नका आणि ठेवला तरी हवाबंद बरणी तुम्ही भरून ठेवा. हाच मसाला सांबारात घालणार आहे. आता आपण सांबार बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे. ही दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि एक तास छानपैकी भिजवून घ्यायची आहे. ही डाळ पण एक तास भिजत ठेवली होती, ती आता आपण घेऊया याच्यामध्ये कुकरमध्ये.
अर्धा चमचा मीठ, कारण नंतर आपण भाज्या शिजवणार आहे तेव्हा अर्धा चमचा मीठ वापरणार आहे, म्हणून मी ते अर्धा चमचाच घातलेला आहे. पाव चमचा हळद आहे. दोन ग्लास पाणी डाळ शिजण्यासाठी. तुम्ही पण नेहमी डाळ शिजवता तर तुम्ही तुमच्या अंदाजाने पाणी घेऊ शकता. आता आपण झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. आता आपली डाळ शिजवून झालेली आहे. मी तीन शिट्ट्या घेऊन डाळ शिजले शिजवलेली आहे. तर आता आपण भाजी बनवून घेऊया. इथे आपण थोडंसं तेल घालून घेऊया. म्हणजे ज्या आपण डाळीसाठी म्हणजे सांबारासाठी भाज्या वापरणार आहोत त्या शिजवून घेऊया, कारण डाळीबरोबर शिजवल्या असत्या तर एकदम जास्त शिजल्या असत्या, म्हणून अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे मी याच्यामध्ये. अगदा अगदी किंचित जिरं आहे, हे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. दोन हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पाच सहा पानं, एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला, छान परतवून घ्यायचा आहे गुलाबी सर रंगावर. पाव चमचा आलं लसूणची पेस्ट मिक्स करून घेऊया. दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले, अर्धा चमचा मीठ. आपण मगाशी डाळीत पण मीठ घातलेला अर्धा चमचा आणि इथे पण घातलेला आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाने घालू शकता मीठ. आता हे मिक्स करून घेऊया आणि टोमॅटो छान शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला झाकण ठेवून. गॅस कमी केलेला आहे. मी लिंबू एवढी चिंच घेतलेली आहे, ही आता आपण पाण्यात भिजत ठेवणार आहोत आणि मग भिजल्यानंतर गाळून घ्यायचं आणि ते पाणी डाळीमध्ये घालायचं आहे.
आपले टोमॅटो छान शिजलेले आहेत. मी ते एक चमचा मिरची पावडर घातलेली आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला. मी ते शेवग्याची शेंग एक घेतलेली आहे आणि दुधी भोपळा घेतलेला आहे. तुम्ही इथे साधा आपला भोपळा असतो तो सुद्धा घातला तरी चालेल. आणि भाज्या कोणत्याही तुम्ही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. हे आपण मिक्स करून घेऊया. आणि एक छोट्या वांग्याच्या फोडी. ह्याच्यातल्या कुठल्या भाज्या जर तुम्हाला आवडत नसतील तर त्या नाही घातलं तरी चालेल किंवा तुमच्या आवडीच्या तुम्ही कोणत्याही भाज्या घालू शकता. आता पण ना ही शिजवून घेऊया भाजी थोडी, कारण भाजी तेलावर शिजणार म्हणून मी पाणी घातलेलं आहे झाकणावर, जेणेकरून खाली भाजी लागू नये, म्हणजे करपू नये. भाजी जास्त एकदम शिजवायची नाही आहे, फक्त आपल्याला खाता येईल एवढीच शिजवायची आहे, एकदम पेस्ट होईल एवढी शिजवायची नाही आहे. तर ही आपली थोडी शिजलेली आहे आता भाजी. डाळ आपली शिजलेली आहे. तुम्ही ते रवीने हे करू शकता किंवा चमच्याने घोटून घेऊ शकता. याचं चमच्याने केलं तरी होतं किंवा रवीने करू शकता, जी लाकडी रवी असते ती. जास्त एकदम पेस्ट करायची नाही आहे डाळीची, अर्धवट कच्ची म्हणजे अर्धी डाळ राहिली पाहिजे. हे बघा, बघू शकता अशी, ही बघा, तर आपली डाळ छान शिजलेली आहे. आता आपण त्या भाज्या शिजलेल्या आहेत त्याच्यामध्ये घालून घेऊया, मिक्स करून घेऊया. इथे जर तुम्हाला अजून पाणी हवं असेल तर तुम्ही घालू शकता. इथे मी पहिल्यांदाच दोन ग्लास घातले होते पाणी. ह्याच्यात आपण गूळ घालून घेऊया. चिंच साध्या पाण्यातही छान भिजते, गरमच पाणी वापरलं पाहिजे असं काही नाही आहे. मी पाव वाटी चिंचेचं पाणी घेतलेलं आहे, छान गाळून घेतलेलं आहे. अर्धा ग्लास प्लेटवर पाणी ठेवलं होतं, ते कुकर धुवून घेतलेलं आहे आपण याच्यामध्ये. आणि पहिल्याचे मी डाळ शिजवताना दोन ग्लास घातले होतं, तेवढंच पाणी वापरेल वापरलेलं आहे. आणि आपलं चिंचेचं पाव वाटी इतकं पाणी मी वापरलेलं आहे.
ते बघू शकता ही अशा प्रकारे डाळ झालेली आहे. एकदम घट्ट पण करू नका, ती चांगली लागत नाही आणि एकदम पातळ पण नको. दोन चमचा सांबार मसाला घेतलेला आहे आपण, मिक्स करून घेऊया छान. आता याच्यामध्ये ना आपण सर्व मिक्स केलेलं आहे ना, नंतर गूळ, चिंच, चिंचेचा कोळ आणि मसाला तो छान याला लागला पाहिजे म्हणून थ-, थोडीशी एक दोन उकळी काढून घेऊया आणि लगेच घालून घ्यायचं आहे, नाही तर मग त्या भाज्या जास्त शिजतील. आणि झाकण तर अजिबातच लावायचं नाही आहे. थोडा मोठे मोठे पीस केलेले कांदे आहेत, म्हणजे अशा प्रकारे चौकोनी पीस केलेलं आहे, ते पण याच्यात आपण घालून घेतलेले आहेत. ह्याच्यावर आता आपण फ्रेश कोथिंबीर घालून घेऊया. तर अशी आपली छान सांबार तयार झालेला आहे. आपण घरी छान सांबार मसाला बनवून वगैरे अगदी मस्तपैकी घरच्या पद्धतीने आपण सांबार बनवलेला आहे, तर तुम्ही ह्याला घर घरगुती सांबार म्हणू शकता. आता आपण फोडणी करून घेऊया. दोन चमचा तेल, अर्धा चमचा मोहरी, दोन लाल मिरच्या, चिमूटभर हिंग. आता आपली फोडणी तयार झालेली आहे. आता ती सांबारावरून घालून घ्यायची आहे आणि नंतर मिक्स करायचं आहे. आता आपलं सांबार पण रेडी झालेलं आहे, तर आपण बॉलमध्ये काढून घेऊया. आता वरून थोडी आपण त्याच्यावरून कोथिंबीर क-, घालून घेऊया. सांबार तयार झालेलं आहे. इतकं सुंदर सांबार झालेलं आहे ना, चवीला करून बघा. तर ही रेसिपी बनवा, खा, आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर, आणि पुढे जे बेल आयकॉन दिसते त्यावर क्लिक करा, कमेंट करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.